akole विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, अमृतसागर दूध संघाचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक वैभवभाऊ पिचड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमृतसागर दूध संघ अकोले तसेच माननीय श्री रावसाहेब पाटील वाकचौरे, व्हॉईस चेअरमन, अमृतसागर दूध संघ अकोले, माननीय श्री दादाभाऊ सावंत, जनरल मॅनेजर, अमृतसागर दूध संघ अकोले, तसेच माननीय श्री आनंदराव रामभाऊ वाकचौरे, माननीय श्री आप्पासाहेब दादा पाटील आवारी, माननीय श्री रामदास किसन आंबरे, माननीय श्री जगनशेठ वसंत देशमुख, माननीय श्री अरुण दिनकर गायकर, माननीय श्री गंगाधर गणपत नाईकवाडी, माननीय श्री सुभाष सूर्यभान डोंगरे, माननीय श्री बाबूराव शंकर बेंडके, माननीय श्री गोरक्ष गणपत मालुंजकर, माननीय श्री शरद कारभारी चौधरी, सौ अश्विनी प्रवीण धुमाळ, सौ सुलोचना भाऊसाहेब औटी, माननीय श्री दयानंद नामदेव वैद्य, माननीय श्री बाळासाहेब भाऊराव मुंढे आणि अधिकारी कर्मचारी वृंद व सर्व दूध उत्पादक शेतकरी.